नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी. मे महिन्याचा हप्ता कधी येणार असे प्रश्न अनेक दिवसापासून इथं उपस्थित होत होते. मे महिना संपला आणि हप्ता काही मिळाला नाही. आता चिंता वाढली की मे महिन्याचा हप्ता कधी येणार, यावर हे प्रश्न आता सरकारले विचारले जात असताना आता सरकारनेच उत्तर दिले की मे आणि जून या दोन्ही महिन्याचे एकूण तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू, अशी आता इथं माहिती पुढे आली आहे. परंतु तत्पूर्वी काही लाडक्या बहिणीसाठी एक फार मोठी महत्त्वाची बातमी आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी या योजनेतून कमी झाल्या आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये अजून बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या सुद्धा कमी होणार आहे. आत्ता मे महिन्यातली गोष्ट आहे. मे महिन्यामध्ये जवळपास पुणे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण पाच हजार लाडक्या बहिणी या योजनेतून कमी झाल्या आहे आणि त्या कुठल्या बहिणी आहे आणि कुठल्या निकषानुसार त्यांना या योजनेतून कमी केलं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी सर्वात आधी मे आणि जूनचा जो हप्ता आहे एकूण तीन हजार रुपयाचा हप्ता आपल्या खात्यामध्ये आता पहिल्याच हप्त्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सर्व स सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणीनं तुम्हाला इथं महत्त्वाची बातमी की हा जो तीन हजार रुपयाचा हप्ता येणार आहे तुम्हाला हा तीन हजार रुपयाचा हप्ता एकाच वेळी येणार आहे. मे आणि जून दोन्ही महिन्याचा जो हप्ता एकत्रित करून येणार आहे. कारण आता राज्य शासनाने ठरवले आहे की मे आणि जूनचा जो महिना आहे याच्यासाठी आता लाडक्या बहिणींना जास्त वाट पाहायची इथं आवश्यकता नाही आहे. आणि सोबतच राज्य शासनाने एक नवा नियमसुद्धा आता एक इथं लागू केला आहे की ज्या लाडक्या बहिणींच्या नावे इथं शेती आहे, सोबतच ज्या ज्या लाडक्या बहिणी इतर योजनेचाही लाभ घेतात, जसे की मुख्यमंत्री सन्मान निधी योजना असेल किंवा पी एम किसान योजना असेल, सोबतच संजय गांधी निराधार योजनेच्या काही लाभार्थी आहेत, तर अशा काही जे इतर योजनेचा सुद्धा लाडक्या बहिणी लाभ घेत असतील, या लाडक्या बहिणींना इथून पुढं माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता या योजनेचा इथं फायदा मिळणार नाही आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी हीच आहे की आता इथून पुढं जर तुम्ही बऱ्याच योजना अंतर्गत जर कुठल्याही योजनेसह अंतर्गत तुम्ही जर पैसे घेत असाल, तुम्हाला योजनेचा फायदा मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचे पैसे आपण विसरा, कारण एकाच योजनेचे पैसे आता तुम्हाला इथून पुढे मिळणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींनी इथं जे की संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा लाभ घेतात त्यांनी सुद्धा अर्ज केले होते. काही महिलांचे वय जे की न निकषानुसार साठ वर्षापेक्षा जास्त नसावे त्यांचे सुद्धा इथं अर्ज होते, ते स्वीकारले गेले सुद्धा होते, त्यांना काही हप्त्याचे पैसे मिळाले सुद्धा होते, परंतु इथून पुढं त्यांना सुद्धा पैसे मिळणार नाही आहे. आता राज्यातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये इथं काही घडामोडी झाल्या, त्यामध्ये सोलापूर आणि पुण्यातली एक बातमी अशी पुढे आली की सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या जवळपास पाच हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि आता त्यांना इथं इथून पुढं त्यांना या योजनेतून कमी तर करण्यात येईल, सोबतच त्यांच्याकडून पैसेसुद्धा वसूल करण्याचा इथं निर्णय शासनाने घेतला आहे. कारण पाच हजार ज्या लाडक्या बहिणी ज्यांचे अर्ज सापडले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचा सहभाग आहे, त्यांनी अर्ज केला होता, त्यांना लाभसुद्धा मिळाला, बऱ्याच हप्त्याचे पैसे त्यांनी घेतले. आता त्यांच्याकडून सक्तीने हे वसुली करणे इथं सुरू करणार आहे. आता जे काही नवीन निकषानुसार नवीन छाननी इथं सुरू आहे, राज्यातील जेवढ्याही अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हे काम देण्यात आलं आहे की आपण घरोघरी जाऊन जो सर्वे करत आहात या सर्वेमध्ये जी काही माहिती राज्य शासनापुढे येत आहे, ज्यामध्ये की कुटुंबातील वार्षिक उत्पन्न किती आहे, कुटुंबामध्ये कोणाच्या नावे चारचाकी वाहने आहे का, कोणी इतर योजनेचा लाभ घेत आहे का, सरकारी योजनेमध्ये कोणी आहे का, सोबतच पी एम किसान योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, राज्यातील जी योजना आहे मुख्यमंत्री सन्मान निधी योजना याचा जर आपण लाभ घेत असाल तर इथून पुढं आपल्याला हप्ता मिळणे फार अवघड आहे. आता लाडक्या बहिणींनो, अजून एक महत्त्वाची बातमी आपल्यासाठी अशी आहे की सरकारने एकतीस मे पर्यंत एक तारीख जाहीर केली होती. ती तारीख होती की एकतीस मे पर्यंत आपण जर आत्तापर्यंत राशन कार्ड आपले जे आहे हे जर ई के वाय सी केले नसेल तर आपल्याला एकतीस तारीख ही शेवटची तारीख सांगितली होती. आम्ही सुद्धा प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार आपल्याला सांगत होतो की एकतीस तारखेपर्यंत आपण आपले ration card E K Y C करून घ्या. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची नावे, ज्या ज्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची नावे त्या राशन कार्डमध्ये नसतील तर त्यांना इथून पुढं बऱ्याच अडचणींना इथं सामोरं जावे लागेल. सोबतच ज्या काही महिला लाडकी बहीण योजनेचा इथं लाभ घेत आहेत, त्यांना हप्ता मिळत आहे, त्यांच्यासाठी तर ही गोष्ट फारच बंधनकारक आहे. कारण जर आपले राशन कार्ड आपण ई के वाय सी केले नसेल तर राशन कार्डची योजना बंद होईल आणि जर का राशन कार्डची योजना बंद झाली तर राशन कार्ड बंद होईल आणि जर का राशन कार्ड बंद झाले तर लाडकी बहीण योजनेमध्ये जो काही आपला नवीन निकष आहे, त्या नवीन निकषानुसार प्रत्येक गोष्टी इथं अपडेट असणे आवश्यक आहे. ई के वाय सी बंधनकारक आहे. जर आपण हेच केलं नाही तर पुढचा जो हप्ता आहे तो कदाचित आपल्याला मिळणार नाही. कारण जो नवीन आकडा आला आहे की सरकारने जो आकडा सांगितला आहे की पंधरा लाख ते वीस लाख लाडक्या बहिणी इथं कमी झाल्या, त्यामध्ये जे काही नवीन निकष आहेत त्या निकषामध्ये हा सुद्धा एक आहे की काही महिलांची जी नावे आहे की ज्यांचं नावच नाही आहे या राशन कार्डमध्ये किंवा त्यांनी आपले इथं के वाय सीच केले नाही आहे, तर अशांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. सुरुवातीला ज्यावेळेस सरकारने ही योजना आणली होती त्यावेळेस सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही ही योजना प एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित या महिलांसाठी इथं आम्ही योजना आणली आहे आणि यासाठी ही योजना आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे या अशाकरिता ही योजना आहे आणि यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रति महिना पंधराशे रुपये देऊ त्यावेळेस सांगितले होते, परंतु मध्यंतरी ज्यावेळेस निवडणुका झाल्या, राज्याच्या निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकार अर्थातच शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप सरकार यांनी जाहीरपणे सांगितले की आम्ही निवडणुकीच्या नंतर एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ, परंतु सध्या तरी दोन हजार पंचवीसची इथं सुरुवात झाली, बरेच महिने ओलांडले, अजूनही एकवीसशे रुपये महिना कधी होईल याची आतुरतेने इथं लाडक्या बहिणी वाट पाहत आहे, परंतु सध्या तरी कुठल्याही प्रकारे अंमलबजावणी होताना इथं मात्र दिसत नाही आहे. सरकारने निवडणुकीआधी फार मोठी घोषणा केली होती, वारंवार प्रत्येक प्रचारवेळी त्यांनी प्रत्येक प्रचार सभेमध्ये ही गोष्ट सांगितली होती की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना लागू करू आणि देऊ म्हणजे देऊ, परंतु सध्या तरी एकवीसशे रुपयाचा जो काही इथं विषय आहे तो अजून तरी इथं कुठंच नाही आहे. आणि सध्या तरी लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये प्रति महिनाच इथं त्यांना मिळणार आहे. तेव्हा एकवीसशे रुपयासाठी लाडक्या बहिणींना आपल्याला इथं वाट पाहावी लागणार आहे. आता महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीसाठी की प्रत्येक महिन्याला आपला जो खाता आहे हे अपडेट असणं आवश्यक आहे. आपल्याला प्रत्येक महिन्याला इथं खात्यासंबंधी काही अडचणी असतील ते जाणून घेणे आवश्यक आहे, कारण प्रत्येक महिन्याला नवनवीन इथं नियम राज्य शासन लागू करत आहे आणि आपण या प्रत्येक महिन्याच्या नवीन नियमानुसार जर अपडेट घेतले नाही तर आपल्याला या योजनेतून कुठं ना कुठं नुकसान होऊ शकतो. तेव्हा प्रत्येक महिन्याला अपडेट घेणे महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले बँक खाते हे आधार लिंक असणे आवश्यक आहे. आधार लिंक नसेल तर पुन्हा एकदा आपण आधार लिंक करून घ्या. ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी, आपण पुन्हा एकदा आपले खाते आधार लिंक करा, अपडेट करा. या संदर्भात काही माहिती असेल ते आमच्या चॅनलला देऊ नक्की. धन्यवाद.